बोलले आहेत की मी कामाचा माणूस आहे, आजपर्यंत माझ्यावर राजकारणात भ्रष्टाचाराचे आरोप झाले मात्र सिद्ध झाले नाही. कशा पद्धतीने बघता?
नाही, मग आरोप ज्यांनी केले त्यांच्याबरोबरच जर आपण जाऊन बसत असू तर मग त्याचा अर्थ काय निघतो? खरं तर जे लोक खोटं आरोप करतात त्यांच्या विरोधात ताकदीने लढण्याची आज जरूरत आहे. लोकांच्या बाजूने लढणारे लोक आज त्या ठिकाणी पाहिजे. दादा भाजपबरोबरच गेले आणि अशाच नेत्यांबरोबर गेले ज्यांनी खोटा त्यांच्यावर आरोप केला. आता याच्याबद्दल ते काय बोलतील हे आपल्याला बघावं लागेल.
मी राजकारणात आल्यापासून मी कुठलाही पक्ष बदलला नाही, जनता हाच माझा पक्ष असं अजित पवार म्हणतात.
त्यांचं असंही म्हणणं आहे की पक्ष आमचा एकच.
कशा पद्धतीने बघता?
नाही, पक्ष महत्त्वाचा आहे, पण पक्षाबरोबर विचारसुद्धा महत्त्वाचे आहे. जो विचार त्यांनी गेले 30-35 वर्ष जपला त्या विचारालाच दुर्दैवाने सोडून त्यांना भाजपबरोबर जावं लागलं. आणि हीच गोष्ट ना आम्हाला आवडली ना जनतेला आवडली, कारण शेवटी विचार पण तितकाच महत्त्वाचा असतो. एक पिढी दुसऱ्या पिढीला काय देत असते तर विचार आणि संस्कार देत असते, आणि त्याच गोष्टी आपण विसरून जाऊन जर दुसऱ्या पक्षाबरोबर आणि त्या पक्षाने त्यांच्यावर खोटे आरोप केले त्या पक्षावर जर आपण जात असू ते लोकांना कधीही पटत नाही.
अमोल मिटकरी असं म्हटले की घड्याळ हे आमचंच आहे, इतरांनी त्याची काळजी करू नये.
दुसरं कोणाचा एखादा मोठा व्यक्ती बोलला असता तुम्ही बोललो असतो.
मी अर्थसंकल्प सादर करत असताना विरोधक झोपले होते सभागृहात, त्यामुळे त्यांच्या पोटामध्ये आता कळा उठत आहेत असा अजित पवारांनी उल्लेख केलेला आहे. कशा पद्धतीने बघता?
कोण झोपलं होतं? उलट आम्ही ऐकत होतो, त्याच्यावर आम्हाला बोलायचं आहे. मी तिथं बोलत असताना तिसऱ्या मिनिटापासून तर शेवटच्या मिनिटापर्यंत फक्त बेलच वाजवत राहिले. मला तसं अर्धा तास बोलायचं होतं, कसं तरी ओढत ओढत मला 15 मिनटं बोलता आलं, पण त्याच्यामध्ये जे काही खरे मुद्दे आहेत जे लोकांसमोर यायला पाहिजे होते ते बोलण्याची संधी तिथं दिली गेली नाही. तुम्ही 1.5 तास बोललात, आमचेही नेते बोलले, पण आम्हाला जे बोलायचं ते तुम्ही अडवत असाल, त्याचा अर्थ आम्ही जे बोलत आहोत ते तुमच्या पोटाला कुठेतरी दुखतंय असं आपल्याला म्हणावं लागेल.
आजच्या या व्हिडिओमध्ये अजित पवारांनी असं म्हटलंय.
ajit pawar हा कामाचा माणूस आहे. बारामती टेक्सटाईल पार्क याचबरोबर पुणे, पिंपरी चिंचवड या जिल्ह्या या तालुक्याचा विकास कोण केला असा अजित पवारांनी उल्लेख केलेला आहे.
पिंपरी चिंचवडमध्ये जो विकास झाला त्याला निधी जर कुणी दिला असेल तर आदरणीय पवारसाहेब जेव्हा कृषी मंत्री होते तेव्हा त्यांनी पुणे शहरासाठी, त्याच्याचबरोबर पिंपरी चिंचवडसाठी आणि महाराष्ट्रासाठी सुद्धा मोठा निधी आणला होता. तो निधी कसा वापरावा अजितदादांवर विश्वास दाखवत पवार साहेबांनी ती जबाबदारी अजितदादांवर दिली होती. म्हणजे निधी दिला कोणी तर पवार साहेबांनी. त्यामुळे त्या विकासामध्ये खऱ्या अर्थाने मोठा आता जेव्हा बजेट मांडवा योजना आता फंड तिथं माणसांना ती योजना साहेबांनी योजना आणि त्याचा लाभ लोकांना झाला, पण त्याच्यामध्ये विस्तार आणि काही सोलारची जरूरत होती. तर दादांना ताकद देऊन सुद्धा आणि दादा तिथलं प्रतिनिधित्व करत असताना सुद्धा लोकसभेमध्ये जो निकाल लागला त्या निकालाकडे बघून जसं सरकार घाबरलं तसं काही प्रमाणात दादांना सुद्धा चिंता वाटली असेल.